मी ई व्ही एमच्या बाबतीत नेहमी प्रश्नचिन्हच करते, कारण का त्याच ई व्ही एमवर मी निवडून आले. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की या सगळ्याच गोष्टी, या सगळ्या आरोपांची सुरुवात आणि इन्क्वायरी ही आमच्यापासूनच झाली. जसं उत्तम जानकरजी म्हणतात की ते जिंकलेले आहेत, माझ्या मतापासून सुरू अमोलदादा कोल्हेचं आणि माझं म्हणणं आहे की आम्ही जिंकलेलो आहोत. नाही तर काय होतं, हरल्यावर आपण म्हणतो रडीचा डाव, हे मान्य आहे मला. जेव्हा जे जिंकलेले ते आमच्यावर आरोप करतात, ठीक आहे ना, मान्य आहे, त्यांना तो बोलायचा अधिकार आहे. म्हणून मी नेहमी म्हणते की या सगळ्या प्रक्रियेची इन्क्वायरी आम्ही जिंकलेल्या कॅन्डिडेटपासूनच सुरुवात करा. अमोलदादा असतील, मी असतील किंवा उत्तम जानकरजी असतील.
आता अंबादास दानवे असं म्हणतात की काँग्रेसने स्वतःच्या चुकांकडनं त्यांनी खरं तर शिकलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये देखील जेव्हा मुख्यमंत्रीपदावर चेहरा मिळाला द्यायचा होता तेव्हा दिलं नाही, तर या कुठेतरी काँग्रेसला आत्मचिंतन करायची गरज.
नाही नाही मला हे बघा, यशात आणि अपयशात दोन्हीमध्ये आत्मचिंतन, मी मगाशी म्हणलं तसं यशाला खूप कारणं असतात. यशाला जसे success has many fathers and failure is an orphan. त्याच्यामुळे अर्थातच कुठल्याही इलेक्शनमध्ये आपण हरल्यानंतर आत्मचिंतन करायचंच असतं. आम्हीही केलं, गेल्या एक वर्षात नक्की काय झालं, काय कारणं आहेत, याचं आत्मचिंतन आम्ही मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबरला आमचाही रिझल्ट एक दोन दिवसांनी, किती एक आठवड्यानीच होता.